उकडीचे मोदक बनवण्यासाठी मी इथे 1 कप खोवलेलं ओलं खोबरं घेतलेलं आहे. त्याच्यानंतर अर्धा कप गूळ घेतलेला आहे. इथे मी जायफळ आणि वेलची पूड घेतलेली आहे. त्यानंतर बदामाचे काप घेतलेले आहेत आणि एक चिमूटभर मीठ घेतलेलं आहे. गॅसवरती एक पॅन ठेवायचा. पॅन चांगला गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी बदामाचे काप घेतलेले आहेत आणि 1-2 मिनटं मंद आचेवरती परतून घेतलेले आहेत. जास्त लालसर करायचे नाहीत. त्यानंतर 1 कप खोवलेलं खोबरं घेतलेलं आहे. ते 1 मिनिटभर असे छान पॅनमध्ये परतून घ्यायचं आहे. खोबरं थोडं परतवून झाल्यानंतर मी याच्यामध्ये अर्धा कप गूळ घेते आहे. त्यामधलं मी थोडं 1-2 चमचे गूळ साईडला ठेवलं होतं, पण तुम्ही परफेक्ट अर्धा कप गूळ घेऊ शकता. अगदी हे परफेक्ट मेजरमेंट आहे. गूळ थोडंसं खोबऱ्यामध्ये मेल्ट करून घ्यायचं आहे आपल्याला. हे जे उरलेलं 2 चमचे मी साईडला ठेवलं होतं गूळ, ते परत या पॅनमध्ये घेते आहे, कारण हे परफेक्ट मेजरमेंट आहे. तर 1 कप खोबऱ्याला तुम्ही अर्धा कप गूळ घ्यायचा आहे. हे छान परतून गूळ मेल्ट करून घ्यायचं आहे. गूळ छान मेल्ट झाल्यानंतर आपल्याला चिमूटभर मीठ टाकायचं आहे. मीठ सगळीकडे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर वेलची आणि जायफळ पूड टाकली आहे. जायफळ पूड नक्की ॲड करा, कारण याने चव खूप छान येते. आता सारण रेडी आहे. आपण थंड करायला बाजूला ठेवूयात. एका पातेल्यात मी अर्धा कप दूध घेतलेलं आहे. ते छान तापल्यानंतर त्याच्यामध्येच अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. उकळी आल्यानंतर याच्यामध्ये मी 1 चमचा साजूक तूप घातलेला आहे. याला मस्त फिरवून घ्यायचं आहे.
चिमूटभर मीठ टाकलेलं आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे.
1 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे इंद्रायणी तांदळाचं पीठ आहे. शक्यतो चिकट तांदळाचं पीठच वापरायचं आहे, जेणेकरून आपले मोदक छान लुसलुशीत मऊ होतील आणि त्याला एक सुगंधित वास देखील येईल. त्याच्यानंतर थोडं थोडं पीठ टाकून मी असं परतवून घेते आहे. मंद आचेवरतीच तुम्हाला हे पीठ फिरवून घ्यायचं आहे, गुठळ्या व्हायला द्यायच्या नाहीत. जे मी सांगितले ते परफेक्ट मेजरमेंट आहे. तुम्ही छान असं 1-2 मिनटं हे पीठ परतवून घ्यायचं आहे. मी सगळ्या गाठी मोडून घेतलेल्या आहेत. 1-2 मिनटं ही उकड आपल्याला मंद आचेवरती ठेवायची आहे. त्याच्यानंतर गॅस बंद करून आपल्याला एक 10 मिनटं ही उकड अशीच ठेवायला लागेल, जेणेकरून आपली उकड छान शिजली जाईल. त्याच्यानंतर एका परातीमध्ये मी ही सगळी उकड काढून घेतली आहे आणि एका ग्लासच्या सहाय्याने मी त्यातल्या गुठळ्या गाठी सगळ्या अशा मोडून घेते आहे. आणि हे गरम असल्यामुळे काय होईल, हाताला चटके देखील लागणार नाहीत. त्याच्यानंतर हाताला सोसेल असं गरम असतानाच आपल्याला हे उकड जी आहे ती छान पद्धतीने मळून घ्यायची आहे. शक्यतो होईल तितक्या जोर देऊन आपल्याला ही उकड मळून घ्यायची आहे. जितकी जास्त उकड मळली जाईल तितके मोदक मऊसूत आणि चिरा न पडता व्यवस्थित होतील. तर त्यासाठी शक्यतो आपण उकड ही जास्तीत जास्त मळून घेतली पाहिजेत. इथे तुम्ही बघू शकता मी किती उकड मळून घेते आहे. अजून इथे परफेक्ट अशी झाली नव्हती, म्हणून मी परत पुन्हा उकडीला चांगलं मळून घेते आहे. आता आपली उकड मस्त मळून तयार आहे आणि तुम्ही बघू शकता इथे मी तुम्हाला उकड परफेक्ट कशी शिजली आहे ते दाखवते. तर असा हातावर गोळा घ्यायचा आणि त्याला असं दाबायचं आणि तुम्ही बघू शकता साईडने त्याला कुठेही चीर आलेली नाही आहे किंवा भेगा पडलेल्या नाही आहेत. याचा अर्थ आपली उकड छान तयार झाली आहे.
हे सारण बनलेलं आहे, घट्ट झालेलं आहे, थंड झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता हाताला चिकटत नाही आहे. हे बघा किती छान आणि फळफळीत सुकं असं हे सारण झालेलं आहे.
आणि जी कणिक आपली जर उकड आहे ती खूप छान पद्धतीने, हे बघा इथं एक काढून घेतलेली आहे, खूप छान पद्धतीने रेडी आहे. आता मी मोदक तुम्हाला बनवून दाखवते कसा मी बनवते मोदक ते. थोडासा पिठाचा असं बोट थोडीशी पिठाने अशी तांदळाच्या पिठाने आणि अशा आतमध्ये दोन्ही अंगठे घालून असे टर्न करून घ्यायचं आहे. लागल्यास आणखी पिठामध्ये अशी बोटं थोडीशी अशी बुडवून घ्या आणि परत सावकाश अशा पाकळ्या पाडून घ्यायच्यात. तर मी काही प्रॅक्टिस नाही केली आहे अगदी, म्हणजे ही दुसऱ्यांदा बनवते मी. मागच्या वर्षी जवळजवळ मी मोदक बनवले होते आणि आता गणपतीसाठी परत पुन्हा हे दुसऱ्यांदा मी बनवते स्वतः एकटीने. तर अशी वाटी करून घेते मी. जितकी वाटी पातळ होईल तितकी छान असं म्हणतात. वाटी तयार झालेली आहे. आता याला
1, 2,
अशा सुबक अशा खालीपर्यंत असायला आपल्याला पाकळ्या पाडत जायच्या आहेत
5,
आणि जवळजवळ होईल तितक्या.
बाप्पासाठी स्वतःच्या हाताने मोदक बनवणे यात काही वेगळीच मजा आहे. नक्की ट्राय करून बघा. मला तर खूप आनंद झाला होता पहिल्याच मोदकामध्ये, कारण पाकळ्या माझ्या मते सुंदर आल्या होत्या मोदकाला आणि मी खूप खुश आहे. <laughs> मोदकांना उकड देण्यासाठी मी इथे इडली पात्राचा उपयोग करते आहे. इथे मी तूप ब्रशने लावून घेते आहे, ज्यामुळे मोदक आपले खाली चिटकू नयेत म्हणून. आणि इकडे गॅसवरती मी पाणी ऑलरेडी उकळायला ठेवलेलं आहे. माझ्या इडली पात्रामध्ये टोटल 9 इडली किंवा 9 मोदक एका वेळी उकड काढून होते. तर इथे मी 9 मोदक तयार करून घेतले आहेत सुरुवातीला. तर यांना पाण्यामध्ये डीप करून घेते आहे, जेणेकरून आपल्या मोदकांना एखाद्या वेळेस भेग पडली असेल ती काय होईल, पसरणार नाही. आणि वरती पाण्यामध्ये भिजवून केसरचे धागे लावते आहे मोदकांना, ज्याच्यामुळे छान रंग उतरेल. या एका बॅचनंतर मी परत 9 मोदकांची बॅच घेतली होती. तर या प्रमाणामध्ये माझे टोटल 18 ते 19 मोदक झाले होते. जर परफेक्ट मापाने तुम्ही जर मोदक वळवले तर करेक्ट 21 मोदक या मेजरमेंटमध्ये होऊ शकतात. तर मी बाप्पांना 11 मोदकांचा नैवेद्य केला होता. तर इथे मी इडली पात्र व्यवस्थित बसवलं आणि वरती झाकण लावून ठेवलं आणि 10 मिनिटानंतर उकड काढून झालेली आहे. आणि तुम्ही बघू शकता मोदकांना एक चमक आलेली आहे. याचा अर्थ असा आहे की आपले मोदक उकड काढून तयार आहेत. एका कपड्याच्या साहाय्याने आपण काय करूयात, हे मोदक साईडला थंड व्हायला ठेवूयात. आणि इथे तुम्ही बघू शकता आपले मोदक तयार आहेत.
बाप्पाच्या नैवेद्यासाठी एका प्लेटमध्ये मी सगळे मोदक काढून घेते आहे. तर मी 11 मोदकांचा नैवेद्य बाप्पाला करणार आहे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव.
मोरया.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
मंडळी दाखवते तुम्हाला कसे झालेत मोदक ते. बघा, तूप सोडते मस्तपैकी
कसे झाले तर हे?
आणि मस्त ताबा. पारी अगदी पातळ झाले आणि पुरण भरपूर आहे. मस्त. स्वर्गसुख म्हणजे काय असेल ते उकडीचे मोदक. काय बाप्पांची चॉईस असेल ना, अगदी सुखद. <laughs> एन्जॉय. <laughs> कसे झालेत रे? कसे आहेत? आवडले तुला? मस्त केशराचा फ्लेवर, तुपाचा फ्लेवर, सोबत हे सारण परफेक्ट परफेक्ट झालेत मोदक.